हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी सकाळी बघा भांडी घासायची पडलेली आहेत, रात्री तशीच ठेवली होती. आज सुट्टी आहे म्हटलं सकाळीच घासायची. आणि मुलांना सुट्टी होती, मिस्टरांचा उपवास होता. शाबू शेंगदाणे हे भाजलेले आहेत आणि दुपारच्या वेळेमध्ये मुलांना भूक लागली होती, म्हणाले काहीतरी कर. मग अचानक काय सुचेना, म्हटलं भजीच करूया. मग बटाट्याची भजी करते म्हटलं. मी बनवलेला टाकलेला आहे आणि बटाट्याचे मला जमतील तसे काप केलेले आहे आणि थोडं आता पीठ भिजवणार. भिजवल्यानंतर मग तर अशा पद्धतीचं पीठ भिजवलेलं आहे. थोडं अजून पाणी घालणार, जसं पाणी घालेल तसं घट्ट व्हायला लागले, पाणी घालून करून घेणार. थोडाच टाकणार सोडा. आता इकडे भजीसुद्धा तळायला घातलेली आहेत. एकच बटाट्याची तिघांसाठी केली आणि चहा पण 4 वाजला होता, म्हटलं चहा पण पिऊया आणि भजी पण खाऊयात असा मुलगा म्हटला. मग दोघांनासुद्धा चहा ठेवला. ॲक्च्युली त्याला चहा देत नाही, कधी कधी तर असं मागतो तेव्हाच मी देते. शक्यतो मुलांना चहा नकोच, दूधच द्यावं. आणि मोठा मुलगा दूध पितो, चहाच पित नाही. लहान कधी तर कधी तर मागतो. मग मुलाचं मनसुद्धा मोडू वाटत नाही, आपलं आईचं मन आहे. आणलास केचप का? आम्ही केचपची वाट बघायला की.
मामा बाय.
देवाला जाऊन आलास? कुठल्या?
साधे पण भारी लागले.
चांगला आलाय? टेस्टी झालं. आता इकडे वरती गेले होते मी एक 5-6च्या टायमिंगला. वरती थोड्या एक 10 ते 12 किंवा 15 अशा वॉकिंगच्या स्टेप्स घेते मी रोजच. तर सकाळी सकाळी होतंय नाही होतंय, संध्याकाळी 5-5:30ला तर गाई म्हशी असं चरायलासुद्धा आलेली मी दाखवत आहे. तर एक 5 ते 10 मिनटं मी वॉकिंग करणार आणि खाली जाणार. इकडे धुणंसुद्धा वाळत घातलेलं बघा, वाळलेलं आहे. तेवढ्यात मला वरती रॉकेट जाताना दिसलं, म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. तर वरती दिसतं बघा आकाशामध्ये.
सुंदर नजारा दिसत होता. इकडे खाली मिस्टर आले आज, म्हटले अमावस्याचं गाड्या वगैरे पुजून घेतात, त्यांची तयारी चालू होती. सगळं पाणी मारून स्वच्छ धुवून घेतल्या.
आता इथे संध्याकाळच्या जेवणाला भात आणि डाळीच्या आमटीसाठी डाळ ठेवणार मी. गणपती बाप्पासाठी प्रसाद अगोदर तयारी केलेली आहे. तर आमच्या गावात इथे फरसाणा मिळतो, पापडी ती आणि शेव अशी आणलेली आहे.
लागलीच मिस्टरांनी पोर्चसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, खुर्च्या वगैरे धुतलेल्या आहेत. आणि सायंकाळच्या दिव्याची वेळ झाली होती. सायंकाळचा दिवासुद्धा लावला. दिवे लागण्याची वेळ झाली होती. मी दिवा लावला, नमस्कार करून स्वयंपाकाला सुद्धा घातले. आता कोणती भाजी करायची हे चाललं होतं. म्हटलं आता वांग्याची करूया, डाळीची आमटी, भात, चपाती. वाटणसुद्धा करायचं होतं आमटीसाठी. आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटणसुद्धा करून घेतलं. आणि इकडे माझी वांग्याची तयारी चालू होती.
दुसरं काय नाही काय? कर की.
नको.
ते वाटाणा चांगला असतो.
नको.
वाटण केलं नाहीस तू?
नाही, आता वांगे एक आहे तेवढंच टाकणार आहे. लय दिवस हे होते मग ते. आता आणि काय बदलू नका आणि त्या ग्रेव्ही ते करत बसा. प्रत्येकजण सांगायला लागले माझी ही भाजी कर, ती भाजी कर. मला जे आता एक समोर दिसते तेच मी करणार असं म्हटलं आणि वांगच करायला घातलं. प्रत्येकाला प्रश्न पडते कुठली भाजी करू आणि काय नको, हे संध्याकाळीसुद्धा टेन्शन येतं. प्रत्येकजण सांगतं ही कर ती कर, मग माझं चुकीचंच काय तर बनून जाते आणि दुसरीच भाजी बनते आणि चांगली नाही झाली म्हणून आणि मिस्टरांनी ओरडत बसतात रात्रीचं. म्हटलं जे दिसतंय ते मी करणार आणि रिकामं होणार म्हणून सांगितलं. आणि मी माझ्या माझ्या पद्धतीने वांग्याची भाजी आपली सिंपल मी रेसिपी दाखवलीच आहे बऱ्याचदा, तेच मी करत आहे. आता सणवार आले म्हटले की थोडासा माल तरी भरावाच लागेल म्हणून थोडीशी लिस्ट मी दुपारीच काढून ठेवली होती. तीच ती मिस्टरांना सांगत आहे मी तुम्हाला व्हॉट्सअपला केले म्हणून, आणि तीच तेवढी घेऊन या लागेल तसं मग विसरलं तर एखाद्या वेळेस आणता येईल. काय नाही, खिरीचे गहू वगैरेच लागणार आहेत गणपतीसाठी आणि थोडे तांदूळ, साखर, गूळ जे जे लागणार ह्या आठवड्यामध्ये तेच मी सांगायला लागले, तेच आणा तेवढं म्हणून. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले म्हणजे की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.